हात न लावता 5 मिनिटात सोला किलोभर लसूण, 3 जबरदस्त ट्रिक्स वापरा. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जेवणाची चव वाढवण्यासाठी लसणाचा वापर केला जातो, कारण लसूण खाल्ल्याने फक्त जेवणाची चव वाढत नाही तर तब्येतीलाही अनेक फायदे मिळतात. अनेकदा महिला जेवणात लसूण घालायला विसरतात, कारण लसूण सोलणं म्हणजे त्यांना किचकट काम वाटतं. लसणाची साल काढून टाकायला बराच वेळ लागतो. हातांना अनेकदा तीव्र वासही येतो. अनेक जण सालीसकट लसूण भाजीत घालतात, पण लसूण सालीसकट घातल्याने पदार्थाची चव बिघडू शकते. लसूण पटकन सोलून होण्यासाठी काही सोप्या ट्रिक्स तुम्ही वापरू शकतात. तर कोणत्या आहेत त्या ट्रिक्स आपण पाहूया. चला, नंबर 1, लाटण्याचा वापर करू शकतात. जर लसूण सोलायला तुम्हाला खूपच त्रास होत असेल तर तुम्ही लाटण्याचा वापर करू शकतात. लाटण्याचा वापर केल्याने लसणाचे साल सहज निघतात. लाटण्याच्या साहाय्याने लसूण सोलणं खूपच सोपं होतं, ज्यामुळे हे काम करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळही लागत नाही. सगळ्यात आधी लाटणं लसणावर फिरवा, मग 2 ते 3 फिरवल्यानंतर लसणाची सालं काढून होतील. या उपायाने साली लगेच निघतील. नंबर 2, गरम पाण्याचा वापर करा. लसूण सोलण्यासाठी तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकतात, त्यानेही अगदी सोप्या पद्धतीने लसूण निघतो. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये लसूण घेऊन गरम पाणी घाला, त्यात लसणाच्या कळ्या घाला. त्यानंतर बाउल काही वेळासाठी ओव्हनमध्ये ठेवा आणि मग हलक्या हाताने रगडून साल काढून घ्या, ज्यामुळे हातांना लसणाचा वासही येणार नाही. नंबर 3, सुरीचा वापर करा. लसणाची साल काढण्यासाठी तुम्ही सुरीचा वापर करू शकतात. आता मार्केटमध्ये नवीन लसूण आला आहे तर लसूणमधून कापूनसुद्धा तुम्ही सालं काढू शकतात. लसणाची साल काढून टाकण्यासाठी तुम्ही सुरीचा वापर करू शकतात. टोक काढून टाका, त्यामुळे साल काढून टाकण्यास मदत होईल. या व्यतिरिक्त लसणाचे साल काढून टाकण्यासाठी तुम्ही दगडाचा वापर करू शकतात.
यासाठी तुम्हाला लसूण हलका बारीक करावा लागेल, नंतर साल आपोआपच निघेल. लसणाची साल काढण्यासाठी काही तुम्ही लसणाच्या पाकळ्यांचा वापर करू शकतात. लसूण सोलल्यानंतर तुमच्या हातांना स्मेल येत असेल तर तुम्ही हातांना सफरचंदाचे विनेगर किंवा नारळाचे तेल लावू शकतात. याने तुमचा ते हाताचा स्मेल लगेच निघून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.